हा हा मोठी झाडं आहेत आणि याला फळं आलेलीच आहेत सगळी.
वा, इथे एकदम मोठमोठी आहेत पण. हां, आणि आता आपण बघायला आलो ना ते महत्त्वाची म्हणजे आपली हापूस आंब्याची झाडं. देवगड म्हटलं की हापूस आंबा.
तर अगदी तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत केळीचा घड येतो.
हां, अरे बापरे, म्हणजे मोठा आहे तो.
हा असतानाच पकडतो ह्याला आणि वर्षभर फुलं असतात. आपला जो देवचाफा असतो ना,
अच्छा, वर्षभर फुलं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेलो की आता आपलं जे कंपाऊंड आहे त्याला चिरे बांधून झालेले आहेत आणि आता वेळ झाली आहे ती त्याच्यामध्ये झाडं लावण्याची. आणि झाडं लावायची असली की गेल्या दोन तीन वर्षापासून आपण कुठे येतो तो तुम्हाला माहिती आहे, आपल्या शिरगावमधल्या श्री समर्थ नर्सरीमध्ये. कारण इथे झाडांची ना एवढी व्हरायटी आहे ना, म्हणजे तुम्हाला आंब्यामध्ये हापूस पाहिजे, पायर पाहिजे, केसर पाहिजे, सगळ्या प्रकारचे आंबे. नारळामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मिळतात. काजू, फणस, शोभेची झाडं हवी आहेत, फुलझाडं हवी आहेत, कारण प्रेरणाला स्पेशली फुलझाडं आवडतात. तर ती सगळीच्या सगळी घेण्यासाठी ना आम्ही आलेलो आहोत. पण त्याच्यात एकदा जर राणे काकूंबरोबर ना आपण मस्तपैकी जरा एक्सप्लोअर करूया नर्सरी आणि बघून घेऊया की काय नवीन नवीन व्हरायटी आली आहे का, किंवा यावेळी काय नवीन अजून काही आहे का. कारण प्रत्येक वेळी काहीतरी नवीन असलं तर जरा लावायला पण आपल्याला मजा येते. तर राणे काकूंनाच विचारूया. सो बघा, कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे आंबा. ओके, आणि स्पेशली आता आपण आहोत ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर काकू, आता सध्या इथे आपल्याकडे कोणकोणती व्हरायटी आहे आंब्यामध्ये?
आपल्याकडे आंब्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
हां,
म्हणजे आपला देवगड हापूस तर आपला रेग्युलर आहेत.
हो,
त्याच्यामध्ये केशर आहे, पायरी आहे, तोतापुरी आहे, रत्ना आहे, गोवा मानकूर आहे, अं, सोनपरी आहे, अशा वेगवेगळ्या बऱ्याचशा जाती आहेत.
ओके, हां,
मल्लिका आहेत, अशा संकरित केलेल्या सात आठ जाती आपल्याकडे आहेत.
ओके. आणि जर समजा कोणतरी आता पहिल्यांदाच लागवड करताय, ओके, आंब्याची अशी घराच्या आजूबाजूला किंवा कंपाऊंडमध्ये, तर पहिल्यांदा तुम्ही अशा कोणत्या जाती सांगाल की बाबा या जाती तुम्ही लावाच लावा आंब्याच्या?
हा हम्म बरोबर. म्हणजे आंब्यामध्ये म्हणताय?
आंब्यामध्ये?
आंब्यामध्ये आता सगळ्याच जाती जशा लावल्या तरी काय प्रॉब्लेम. पहिलं कसं आपण हापूसच अं, लावत होतो, पण आता केशर आहे, तोतापुरी आहे, रत्ना आहे, त्याच रेटला वगैरे जातात.
हां,
त्याचं पण उत्पन्न असं चांगल्या प्रकारे आपण हे करू शकतो.
अच्छा, आणि आपल्याला खायला व्हरायटी पण मिळते.
हो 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 वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आपण लावल्या तर अतिउत्तम म्हणजे असं.
ओके, सो आता आपल्याकडे नाही म्हणता किती व्हरायटी असेल आणि किती झाडं असतील तरी?
हा तरी आठ नऊ अं, जाती आहेत आपल्याकडे आता.
हां, आणि क्वांटिटीमध्ये किती मिळतील म्हणजे असं?
हा मिळतील ना, क्वांटिटीमध्ये आहेतच सगळी. म्हणजे हापूस आणि केशर तर चांगले क्वांटिटी असते.
अच्छा, म्हणजे ओके, म्हणजे दोनशे पाचशे अशी क्वांटिटी हवी असेल, म्हणजे कोणाला तरी मोठी बाग लावायची असेल तर त्याच्यासाठी पण आंबा अवेलेबल होऊन जाईल.
बाकी हा हो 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 हं, बरोबर आहे. हो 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 नक्की.
ओके, सो तुम्ही बघू शकता असे मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे इथे अवेलेबल आहेत. आता काकू इकडे काय आहेत हे आता?
हे आता सगळं जांभूळ वगैरे आहेत.
हां
बाडुली जांभूळ आहे, सफेद जांभूळ आहे, सीडलेस जांभूळ आहे.
हां, अच्छा, ओके.
हा हा वेगवेगळ्या प- हो, तीन चार व्हरायटी येतात जांभळामध्ये पण.
जांभळाच्या पण बऱ्याच व्हरायटी आहेत म्हणजे इकडे.
आणि अं, हा जाम आहे, सफेद जाम जो आहे ना तो जाम.
हां
जाम मध्ये पण आपले तीन चार तीन प्रकार आहेत.
हां,
रेड जाम, व्हाईट जाम आणि हिरवा जाम, असे तीन प्रकारमध्ये.
ओके,
हा चिकू आहे, चिकू कालीपत्ती आहे, बनाना चिकू आहे, असे दोन तीन प्रकारमध्ये आपल्याला चिकूचे पण प्रकार आहेत दोन तीन.
हां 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 हां,
हा पेरू आहे, तिथे अ, डाळिंब आहे.
अच्छा, तिकडे डाळिंब पण आहे.
हा, डाळिंब पण आहे.
ओके, हे बघा. सो हे बघा, इथे पेरू ऑलरेडी लागलेले आहेत.
असे
सो काकू, तर एवढ्या छोट्या झाडांना पण आता एवढे पेरू लागले आहेत तुम्ही म्हणता तर ते.
हा, जे आपण ग्राफ्टिंग केलेले झाडं असतात ना त्याला चिकू पेरू वगैरे दुसऱ्या दिवशी प- दुसऱ्या वर्षीच पकडतात.
हां हां, आता आमच्याला चिकू लागले ऑलरेडी.
हा हा हा, ते दुसऱ्या वर्षी. काही जी झाडं आहेत आपली फणस वगैरे ते थोडा वेळ घेतात, पण ही जी झाडं आहेत ही दुसऱ्या वर्षी ग्राफ्ट केलेली जी आहेत ना ती दुसऱ्या वर्षी पकडतात त्याला फळं.
हां हां हां. पण म्हणजे ते उत्पन्न घेणं योग्य आहे की काही जण म्हणतात की ते खोडून टाकायचे, नंतर मग झाडाची ग्रोथ होत नाही त्याच्यामुळे?
अ, नाही नाही, ह्यांना आपण घेऊ शकतो. काजू आंब्यामध्ये थोडासा ग्रोथला फरक पडतो, पण ह्या आपल्या झाडांना काही तसा फरक नाही पडत.
घेऊ शकतो ना? हां. ओके, म्हणजे आता पेरू लागले तर आपण ते मोठे होऊन खायला घेऊ शकतो दुसऱ्या वर्षापासून.
हा, हो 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 घेऊ शकतो. हो हो हो.
ओके, सो बघा इथे पेरूची पण प्रचंड व्हरायटी आहे. ओके, सो हा आपला नॉर्मल पेरू आहे ना काकू?
हा अ, आपला सरदार म्हणून आहे. हा, त्याच्या हो आहेत ना, दोन तीन व्हरायटी आहेत.
सरदार म्हणून आहे. म्हणजे पेरूमध्ये पण व्हरायटीज आहेत. हां,
थायलंड पेरू आहे, हा रेड आतमधून अ, पि- हा हा तो आहे, पिंक रे म्हणून आहे.
लाल पेर असतो तो. अच्छा. हां हां.
असे तीन चार प्रकार आहेत पेरूमध्ये पण.
ओके. अच्छा, पेरूमध्ये पण बरीच व्हरायटी आहे. सो आता इकडे येऊया. हे काय आहे?
हे फणस आहे.
हां
हा आपला रेग्युलर ग्राफ्टिंगच फणस आहे, कापा फणस आहे.
हां.
आणि ह्याच्यामध्ये पण हा कापा, हा म्हणजे नाही नाही नाही, जे आपण ग्राफ्टिंग केलेली झाडं आहेत ना ते अशी फेल जात नाहीत कधी पण.
अच्छा, आता हे गॅरंटेड कापा असणार ना, म्हणजे याच्यामध्ये बरका नाही येणार? नाही नाही येणार. हां हां.
जे आहे ते ते तसेच होणार.
ओके.
जे आता कापा आहे तो कापाच होणार, तिथे बरका होणार नाही.
हां, पण म्हणजे आपण हे कापा म्हणजे आपण कापा झाडाच्या फांद्या आपण मग ती ग्राफ्टिंग करतो का? त्याच्यामुळे आपल्याला गॅरंटेड माहिती आहे की तो कापा आहे.
हा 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 कापा आहे.
अच्छा, ओके. सो
आता इथे सुपर अर्ली म्हणून पण आहे, तो लवकर येतो.
हां.
डिसेंबरमध्ये तो दोन वर्षांनी फणस अ, लागायला सुरुवात होते आणि डिसेंबरमध्ये स्टार्ट होतो, म्हणजे मुळातच धरतो.
अरे वा. हां. अच्छा, ओके. हे बघा.
तो रेड जॅक म्हणून आहे. रेड जॅक म्हणजे गरा त्याचा रेड येतो.
अच्छा, हा बघा, हा इथे रेड जॅक आहे.
हा,
म्हणजे आपल्याकडे फणसाचे किती व्हरायटी आहेत?
तीन चार प्रकार आहेत फणसामध्ये.
तीन चार प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हो आहेत. हे गमलेस म्हणून आहे.
ओके, आणि हा आपला विलायती आवळा ना?
हा
तो विलायती आवळा आणि तो आपला नॉर्मल आवळा ना?
नाही, हा विलायती आहे.
हां
हा ह्याला छोटा जो आवळा येतो ना आपला छोटा, तो आहे हा.
हां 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 हा तो आहे ना?
बारीक येतो ना तो आहे.
हां. ओके, आणि तिकडे पलीकडे आहे तो आपला नॉर्मल मोरावळा, मोठा येतो तो ना?
तो मोरावळा, मोरावळा जो मोठा येतो तो. हा,
ओके, आणि आता मग आता ही जी सगळी झाडं आहेत ती?
ही आपली एटीएम आंब्यामध्ये एनी टाइम आंबा.
हां
हा ह्याला अ, वर्षभर येत राहतो आंबा, तो आहे.
हां. हा सगळा ए टी एमच आहे.
हा हा सगळा एटीएम आहे.
ओके, आणि आता ह्या बोगनवेलच्या आम्ही बघितलं की तुमच्याकडे यावेळी अ, बरीच व्हरायटी आली आहे, केशर वगैरे आलं आहे.
हम्म. हा वेगवेगळ्या, हा वेगवेगळे प- हे आहेत, कलर्स आहेत.
हां, सो एक गुलाबी आहे, नंतर व्हाईट आहे, नंतर हे केशरी रंगाचं दिसतं आहे, लाईट गुलाबी आहे, व्हाईट, म्हणजे चार पाच व्हरायटी आहेत.
बोगनवेल. हो हो, केशरी रंग. हम्म हम्म.
तर मला असं वाटतं तर आजकाल लोक घराच्या बाहेर सुशोभीकरणासाठी पण मोठ्या प्रमाणात लावायला लागलेले आहेत.
जास्त प्रमाणात ग- हे करा.
ओके, तर मग प्रेरणा आपण पण घ्यायची का?
हो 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 हो. येस, आपण घेणार आहोत.
ओके, आपण घेणार आहोत. ओके, सुशोभीकरणासाठी आम्ही पण थोडे घेतो. ओके, सो आता तिकडे काय आहे?
ओके.
काकू?
अ, तिकडे सगळा तो हेच आहे, अ, केशर वगैरेच आहे.
ओके. आणि हा इकडे आपला चाफा आहे का?
हा हा चाफा आहे, देवचाफा म्हणतो, त्याच्यामध्येच हा अल्बा म्हणून आहे.
हां.
हा डॉर्फ असतानाच पकडतो ह्याला आणि वर्षभर फुलं असतात. आपला जो देवचाफा असतो ना तो एकदाच वर्षातून येतो, चैत्र महिन्यात येतो बघा.
अच्छा, वर्षभर फुलं. हां हां.
तसा हा कसा हा वर्षभर येतो.
ओके. आणि हे झाड केवढं मोठं होतं?
हा झाड मोठं पाहिजे तर मोठं होईल. हे आता डॉर्फ आहे थोडं, हे डॉर्फच राहतं, ह्याच्यामध्ये टॉलचं पण येतं.
हां.
हा जो आता मी म्हटलं ना तुम्हाला सुपर अर्ली फणस जो म्हणजे आहे, हा सुपर अर्ली फणस आहे.
अच्छा, ओके. हां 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 हां. ओके.
हा दुसऱ्या वर्षी ह्याला फळं येतात आणि एकदम मुळात धरतो तो, डिसेंबर मध्ये स्टार्ट होतो.
हां. ओके. आणि हा पण म्हणजे कापायसारखाच लागतो?
हा हा कापा कापा हो, आणि गरा अतिशय सुंदर असतो त्याचा.
कापात ना? हां ना. त्याची साईज वगैरे केवढी होते मग तरी?
साईज मोठी होणार एवढी अशी, एकदम पण छोटी नाही, बऱ्यापैकी अशी.
मोठी होणार ना? हां, म्हणजे एवढा सुपर अर्ली धरून सुद्धा पटकन मोठा होतो तो.
हो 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 हो.
आणि ही आता इकडे आपली झाडं आहेत ती?
हे आता मोठी अशी जामची वगैरे आपण झाडं केली, ही सुपारीचं झाड आहे बघा. हे आता स्टार्ट होतंय, धरायला स्टार्ट झालंय बघा.
हां.
दुसऱ्या वर्षी आहे बघा, स्टार्ट झालंय धरायला.
ओ अच्छा. ओके, वा.
तिथे दुसऱ्या वर्षीच त्याला हे आलंय बघा.
हां. सो बघा, तुम्ही सुपारी पण लावू शकता. ओके. आणि तिकडे तर सगळी बांधणी वगैरे चालू आहे ना झाडांची?
हा, हे आता हे भरतायत शेवग्याची झाडं जी आपली आहे ती बॅग ट्रान्सफर चालू आहे शेवग्याची झाडाची.
हां हां.
आणि बॅग छोटी होती ती मोठी हे करतायत.
बॅच ट्रान्सफर म्हणजे काय करतात तुम्ही? अच्छा, मोठ्या झाडांमध्ये.
हा, मोठी टाकतायत सगळे.
हां, ओके. हे बघा. सो बघा, इकडे मस्तपैकी शेवग्याची झाडं भरली जातात.
असं नाही खेळत पकड.
ओके. आणि हा इकडे आहे तो हा आपला हेच आहे ना?
हा तोतापुरी वगैरे, रत्ना वगैरे हा आहे. हम्म हम्म हम्म.
अच्छा, ओके. आणि हे इकडे?
हे आहे सुपारी आहे सगळी.
अच्छा, तिकडे सुपारी आहे.
हा सुपारी वगैरे.
ओके. सुपारीची आपल्याकडे काय काय व्हरायटी आहेत काकू?
सुपारी मंगल आहे, मोहितनगर आहे, अ, शिरशी आहे, सुमंगल आहे, असे चार पाच प्रकारमध्ये आहे.
अच्छा. अरे बापरे. हां, बघा बरीच व्हरायटी आहे सुपारीमध्ये.
हा
तर ही छोटी रोपं पण आहेत. ही छोटी रोपं म्हणजे तुम्ही ही नाही देत ना? ही नाही ना, ही मोठी वर.
नाही, ही मोठी देतो.
हां, मोठी घेऊन जायची ना.
हा छोटी आता होतील मोठी ना, तरी जातं वर्षभर जात, थोडं स्लो वाढतं.
पण आता ही छोटी मोठी मोठी व्हायला किती वेळ लागतो तरी? अच्छा, वर्षभर तुम्हाला सांभाळावे लागतात.
हो हो.
हां का? ओके.
ही रेडी झालेली रोप आहे.
बघा, ही रेडी झालेली आहेत. ओके. सो तुम्हाला सुपारी हवी असतील तर सुपारी पण तुम्ही घेऊ शकता. तर आम्ही पण सुपारी घेणार आहोत काही काही. तो बघा, आंबा तर भरपूरच आहे. म्हणजे तुम्ही श्री समर्थ नर्सरीला आलात तर आंबा काय कमी पडणार नाही. पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचा आंबा तरी ते मिळूनच जाईल. काकू हे काय आहे?
हे हा सागाची झाडे.
जे साग आहे. अरे वा. हां, हे बघा, तुम्हाला साग पण इथे मिळून जाईल. तर म्हणजे सागची पण क्वांटिटी आहे ना आपल्याकडे?
हो आहे ना, मिळेल.
ओके. सो आपल्याकडे आता काकू दोन ठिकाणी आहे ना आपलं, इथे पण आहे आणि
हो हो हो, खिणगिणीमध्ये, राजापूरमध्ये खिणगिणी गाव आहे, तिथे आपली दुसरं म्हणजे विक्री केंद्र आहे.
हां, विक्री केंद्र आहे.
हो
म्हणजे जर तुम्ही रत्नागिरीमध्ये आहात तर रत्नागिरीमधून तुम्ही राजापूरला येऊ शकता.
हो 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 हो
आणि सिंधुदुर्गात आता शिरगाव जसं सेंटरलाच आहे आपलं नांदगाव, म्हणजे मुंबई गोवा हायवेपासून नांदगाववरून पंधरा किलोमीटर आहे, देवगड रोडलाच आहे आणि रोड टचच आहे.
हो, देवगड नांदगाववरून पंधरा किलोमीटर आहे आपलं हे, अगदी देवगड रोडला. हो हो
तुम्ही तुमचे ट्रक वगैरे पण आरामात घेऊन येऊ शकता.
हो हो.
ओके. आणि त्याच्याशिवाय इथे आता हे काय काकू?
हे कोकम आहे, म्हणजे रतांबा.
हां, रतांबा. हां,
हे रतांबे आलेलेच ऑलरेडी आहेत बघा आपल्या झाडावर. हे हा हा मोठी झाडं आहेत आणि याला फळं आलेलीच आहेत सगळी.
अरे वा, इथे एकदम मोठमोठी आहेत पण. हां,
हे बघा फळं आलेली आहेत.
अच्छा, वा छान.
म्हणजे काही वेळेला आपल्याला शंका असते ना की हे धार झाड धरेल की नाही, म्हणून याच्यावर धरलेलीच आहेत बघा.
नाही धरणार. आता हे काय नवीन आलं का पण असं?
नाही नाही, झाडं आहेत, पण ही आता झाडं मोठी आहेत ना, त्याच्यामुळे रतांबा आलाय आणि ग्राफ्टेड
हां
हम्म.
झाड आहेत ना, त्याच्यामुळे आलेत त्याला फळं बघा.
हां ओके. सुरुवातीपासूनच रतांबा. तर मग काय प्रेरणा, रतांबा घ्यायचा आहे?
खूप मोठी आहे ती झाडं.
हां ना, हां, मला एर्टिगामधून घेऊन जायच्यात, काय माहिती नाही एवढी झाडं <laughs> लिमिटेड, त्याच्यापेक्षा आम्ही
तिसऱ्याला येणार, दोन वर्षच झाली आहेत, तिसऱ्या वर्षी येणार.
हां. सो आता आपण आलो ते हे सगळं शोभेचं सेक्शन आहे ना, फुलझाडं. याच्यामध्ये आपल्याकडे काय काय आहेत?
हा हे फुलझाड आहे. ह्याच्यामध्ये गुलाब आहे, जास्वंद आहे, कवटी चाफा आहे, हे कनेर आहे, हे पुडिका म्हणून एक आहे व्हाईट कलरचं चाफा.
हां, अरे वा, ते पण छान वाटतं पुडी का?
हा बोगनवेल आहेत वेगवेगळ्या प्रकारमध्ये.
हां
अशी बरीचशी आहेत झाडं. म्हणजे मोगरा आहे, बारमाही येणारा मोगरा, अबोली, सदाफुली, अशी वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत फुलझाडं बरीच.
हां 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 ओके. आणि ही आता आपली छोटी छोटी सदाफुली आहे ना, आणि एक नवीन कलर बघितला मी.
हा ही सदाफुली आहे. हम्म.
ओके, आपला अननस आहे ना.
हा हा अननस आहे.
आणि आता आपण बघायला आलो ना ते महत्त्वाची म्हणजे आपली हापूस आंब्याची झाडं. देवगड म्हटलं की हापूस आंबा, आणि हापूस आंब्यामध्ये तुम्हाला एक वर्षाची झाडं पण मिळतात, दोन वर्षाची. आणि ही जी भली मोठं झाडं आहेत ना, ही जवळजवळ तीन वर्षाची झाडं आहेत, तीन ते चार वर्ष ना. ओके, सो तुम्ही बघू शकता केवढी मोठी झाडं आहेत. सो काकू मग काय म्हणाल, म्हणजे असं लोकांनी जेव्हा बागेमध्ये झाडं लावतात तर त्यांनी एक वर्षाची लावली पाहिजे, चार वर्षाची लावली पाहिजेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. हम्म. काय माहितीये, काही शेतकऱ्यांकडे कसा पाणी घालायचा प्रॉब्लेम असतो बघा.
ओके.
हा मग एक वर्षाचं झाडाचं काय होतं, काही वेळेला झाडं डॅमेज होऊ शकतात, कारण ती छोटी असतात, वयाने कमी असतात.
हां हां
मग त्याच्यात त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं, तीन ते चार वर्षाची झाडं, ती झाडं लावल्यामुळे काय होतं, जरी नाही पाणी घातलं तरी ती डॅमेज होत नाही किंवा मरत नाहीत आणि लवकर फास्ट हे घेतात, ग्रोथ घेतात.
हां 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 ओके
त्याच्यासाठी आपण तीन ते चार वर्षाची झाडं पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. आणि यांना पण आंबे कधीपासून लागणार तरी सुद्धा?
आंबे दोन ते तीन वर्षांनी लागतील.
दोन ते तीन वर्षांनी लागतील.
हो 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 हो.
सो तुम्ही बघू शकता ही केवढी मोठमोठी झाडं आहेत. आणि याची पण तुम्ही आता ड्रोन शॉट बघू शकता. ड्रोनमध्ये तुम्ही बघितलं असाल ही एवढीच्या मोठीच्या मोठी बाग आहे असं म्हणू शकता. मला नाही तर किती झाडं असतील इथे काकू जवळपास?
दहा हजार आहेत, दहा हजार आहेत.
हां, दहा हजार झाडं आहेत. विचार करा, दहा हजार झाडं म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढी झाडं तुम्ही लावू शकता. जर तुम्ही आंब्याची बाग बनवताय तर तुम्ही खात्रीला इथे व्हिजिट करा. आणि इथे बघा छानपैकी आपली अशी झाडं. आणि ड्रोन शॉटमध्ये तर तुम्हाला दिसतच असेल केवढी मोठमोठी झाडं आहेत ती. हे पण सगळं हापूस आंबाच आहे ना?
हा केशर आहे.
अच्छा, हा खाली केशर आहे.
हो हो हो.
ओके, सो बघा हा इकडे सगळा केशर आंबा आहे. आणि ही आता इकडे सुपारी आहे. ही सुपारी पण मोठी आहे का?
ही नारळ आहे.
अच्छा सॉरी, हे नारळ आहे ना?
हा आपला लोकल जो नारळ असतो बाणवली, तो नारळ आहे.
हां
ह्याची हा थोडा टॉल असतो, पण याचे नारळ मोठे येतात आणि खोबरं एकदम जाड असतं.
हां हां ओके. मग काकू आता झालं काय की सगळेजण म्हणतात की ते तुम्ही बुटके नारळ आहेत तर ते घ्या, मग त्यांना लवकर नारळ लागतात.
हा हा हम्म. बरोबर. पण काही आपले शेतकरी हे गावठी लावणारे पण आहेत ना, त्यांच्यासाठी पण.
हां, पण म्हणजे काय तुमच्यामध्ये काय म्हणजे का दोघांची वैशिष्ट्य काय आहेत?
दो
बुटके नारळ आहेत त्यांचे वैशिष्ट्य काय आणि उंच वाढतात त्यांचे?
हे थोडे लेट होतात ना, म्हणून आपले शेतकरी थोडं लावायला थोडं हे होतात आणि उंच वाढतात हे करायला.
हां हां
पण ह्याचं खोबरं खूप छान असतं.
खोबरं खूप छान असतं.
हा, आपला गावठी नारळ टेस्ट चांगली असते.
हां, गावठी नारळ जेवणाला.
हा, जेवणाला.
ओके, बघा हे आपले बाणवले.
तर ते आपण शाळा म्हणून आपले जे संकरित असतात कमी हाईटवाले, त्यांचं कसं शाळं पाणी वगैरे आपण हे करतो ना आणि लवकर जरतात ना ते, म्हणून ते लोक जास्त पसंत करतात.
हां हां हां. तर तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत बघा. इकडे मस्तपैकी आपला मेन तर काय देवगड म्हटलं की हापूस आंबा, ओके, सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे, आणि त्याच्याशिवाय नारळ. नारळामध्ये पण बरीच व्हरायटी आहे, तर तुम्ही त्या व्हरायटीचे नारळ घेऊ शकता. आणि आता हा इकडे आहे तो,
हा सोनचाफा आहे.
हां हा सोनचाफाच आहे ना, पण हे पण मोठमोठी झाली आहेत ना एकदम.
सोनचाफा आहे. हो, मोठमोठी झाडं आहेत सोनचाफ्याची पण.
हो, आता ही किती वर्षाची असतील तरी?
ही दोन अडीच वर्षाची आहेत झाडं.
अच्छा, दोन अडीच वर्षात एवढी होऊन जातात ना.
हो हो हो, होतात ना, होतात.
ओके, आणि एवढी मोठी झाली तरी आपण ती दुसरीकडे नेऊन लावली तरी काहीच प्रॉब्लेम नसतो ना?
काही नाही, काही नाही.
ओके, सो बघा सोनचाफा. ओके, आणि मेन तर आपला हापूस आंबा. ओके, तर त्याची इथे बरीच व्हरायटी आहे आणि बरीच झाडं आहेत. सो आता नवीन काय काकू अजून काय दाखवता तुम्ही?
आता आपण नारळामध्ये जाऊया.
ओके, हां
नारळ आहे हे आपले जे डॉर्फ, आता तुम्ही म्हणत डॉर्फ व्हरायटी आहे कोलंबस म्हणून, ह्याचे नारळ हज वर्षाला हजार नारळ येतात.
हां हां अच्छा,
पण मी तर म्हणते सहाशे जरी आले तरी खूप, म्हणजे आपण हे करू शकतो.
हां हां, ओके.
तेवढे तर येणार, म्हणजे हजार जरी नाही आले तर सहाशे तरी येऊ.
आणि किती वर्षी लागायला लागतात?
हे तिसऱ्या वर्षी.
तिसऱ्या वर्षापासूनच.
हो हो हो, तिसऱ्या वर्षी.
आणि याची हाईट केवढी होते तरीसुद्धा?
हाईट अगदी म्हणजे लास्ट लास्ट पंधरा ते वीस फूट होते.
अच्छा, पंधरा ते वीस फूट होते म्हणजे.
हो, लास्ट कोलंबस नारळ आहे.
बघा, हे सगळे इथे ना कोलंबस आहेत आणि वेगवेगळ्या हाईटचे आहेत, तुम्ही बघू शकता. तर कोलंबसमध्ये पण भरपूर क्वांटिटी आहे काकूंकडे. ओके, तर तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये प्रताप पण येतो ना काकू?
हा प्रताप हा आपला टॉल बाणवली प्रताप आणि जे टिडी वगैरे आहेत ना, हे आपले गावठी नारळ येतात.
हां हां, अच्छा, ते आपले गावठी नारळ.
बाणवली गावठी आहे, प्रताप गावठी आहे.
हां
म्हणजे ह्याचे नारळ मोठे होतात फळं आणि उंच वाढतं असं असतं.
हां हां, अच्छा, ओके,
आणि हा जो आहे तो हा डॉर्फ व्हरायटी. डॉर्फ व्हरायटीमध्ये बरे कोलंबस आहे, मलेशियन आहे, लोटन आहे, असे तीन चार प्रकारमध्ये आहे.
हां हां, ओके. पण डॉर्फ व्हरायटीमध्ये नारळासाठी कोणतं चांगलं आणि शहाळीसाठी?
मलेशियन मलेशियन डॉर्फ आहे, त्याचा रिपोर्ट चांगला आहे म्हणजे.
नारळासाठी.
हा, आणि कोलंबस पण चांगला आहे.
ओके, आणि शहाळीसाठी कोणता म्हणाल तुम्ही?
शाळेसाठी दोन्ही हे जे संकरित केलेले आहेत ना, ह्याचे आपण शाळे पण वापरू शकतो आणि नारळासाठी पण वापरू शकतो.
हां, नारळासाठी पण वापरू शकतो.
हो हो हो.
ओके, आणि आता हे सगळे आहे?
हा आपला एक वर्षाचा हापूस आहे.
हां
एक वर्ष ह्याला झालंय.
हां, अच्छा, हा सगळा बघा एक वर्षाचा हापूस आहे. याच्यामध्ये पण बरीच व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा सगळा आपला आता कोलंबसच आहे.
हा आपला कोलंबस नारळ आहे. हा सगळा कोलंबस.
ओके, सो बघा, आणि इकडे हा आहे आपला काजू वेंगुर्ला सात.
हा आपला वेंगुर्ला सात. काजूमध्ये प्रकार आहेत.
हां
काजूमध्ये आपल्याकडे वेंगुर्ला सात आहे, वेंगुर्ला फोर आहे आणि नाईन आहे.
हां, हां, वेंगुर्ला सात, फोर आणि नाईन.
हम्म, हम्म.
पण आता मग सगळेजण म्हणतात काकू की वेंगुर्ला सात आहे तर त्याचं बी मोठं असतं.
हा, वेंगुर्ला सातचं मोठं येतं, वेंगुर्ला चारचं मीडियम येतं आणि वेंगुर्ला नऊचं थोडंसं दोघांच्या मध्ये, सात आणि चार.
हां हां ओके. मग सगळे तर म्हणतील की आम्हाला मोठंच बी पाहिजे, मग आम्ही सातच लावतो, मग चार कसे लावतील लोक?
नाही, सगळ्यांनी मिक्स लावावं असं बरं आहे.
हां.
सात जर म्हटलं तर त्याची क्वांटिटी कमी असते ना, जरी मोठं असलं तरी.
अच्छा. हां.
मग मिक्स लावणं कधी पण चांगलं.
अच्छा, नंबर ऑफ बिया वाढतात मग आपल्याकडे.
हा हा बिया बरोबर.
ओके, तर त्या अनुषंगाने मग तुम्ही त्या प्रकारे इथे काजू लावू शकता.
हो हो हो.
आता हा नारळ आहे तो?
हा ऑरेंज आहे, सिंगापुरीमध्ये ऑरेंज येतो हा.
हां हां
त्याच्यामध्ये ग्रीन आणि ऑरेंज असे दोन प्रकारमध्ये येतात. हा ऑरेंज आहे त्याच्यामधला.
हां ओके. सो बघा, हा पण इकडे सिंगापुरी आहे. आणि आता हा आपला आहे तो?
हा आपला देवगड हापूसच आहे सर.
अच्छा, देवगड हापूसचा. हा लहान आहे का म्हणजे?
हो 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 हो, लहान, एक वर्षाचं आहे.
हा हा एक वर्षाचा आणि तो पण एक वर्षाचाच आहे ना?
हो, एक वर्षाचं आहे.
ओके. आणि हे आता इकडे आहे ही व्हरायटी?
ही सुपारी आहे सगळी.
हां
सुपारीमध्ये श्रीवर्धन आहे, मोहितनगर आहे आणि अं, सुमंगल आहे.
हां ओके. सो याचे जे कलर्स वेगवेगळे होतात ते हे काय?
कलर ते हाईट आणि हे झालंय ना म्हणून झालेले.
हां हां
हा हा नवीन एकदम फ्रेश झाड आहेत म्हणून तसं वाटतंय.
हां ओके. आणि मोठी झाली की असा कलर चेंज होतो का?
हा, ही दोन वर्षाची, हा थोडासा कलर.
असा कलर असा चेंज होतो.
हा हा
ओके. सो बघू शकता तुम्ही. आणि हे पण इकडे माडच आहेत ना?
हा आपला प्रताप आहे, जो आपण मगाशी टॉल म्हणालो ना, बाणवली आणि प्रताप, त्याच्यामध्ये हा प्रताप आहे.
हां हां ओके.
हा टॉलमध्ये. हा हा पुढचा मलेशियन आहे.
हा पण सगळा प्रतापच आहे. अच्छा, मलेशियन आहे.
हा डॉर्फच आहे हा, पण याचा नारळ अतिशय मोठा येतोय म्हणजे असं.
हां, मग मलेशियन आणि कोलंबस काय चूज करायचं पण मग?
हा, दोन्ही फिफ्टी फिफ्टी सारखं.
मलेशियन आणि फिफ्टी फिफ्टी लावा.
हा, हो हो हो, दोन्ही फिफ्टी फिफ्टी करू शकतो.
<laughs> अच्छा, ओके.
<laughs> हा, हे आपले पायसेस मध्ये आहे सगळं.
चला, हे पण चांगलं आहे. सगळ्या प्रकारची झाडं लावा. हां.
हे केळी आहे जी नाईन म्हणून.
हम्म.
डॉर्फ म्हणजे अशी हाईट कमीला ही केळी येते.
हां हां
आठव्या दहाव्या महिन्यात त्याचा घड तयार होतो.
ओके.
आणि जर आपण व्यवस्थित त्याची मेहनत म्हणजे असं केलं, खतं वगैरे व्यवस्थित टाकली तर अगदी तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत केळीचा घड येतो.
हां, अरे बापरे, म्हणजे मोठा आहे तो याच्यामध्ये.
हा, मोठा येतो. आणि हे पायसेस मध्ये लवंग आहे, ऑल पाईस आहे, बुशमिरी आहे.
ओके, बघा. आणि हे पण पण म्हणजे असंच वाढत जातं ना, जसं आपण एक केळं लावतो आणि त्यानंतर मग आजूबाजूला याची येत राहणार ना?
हो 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 हो, कोंब येऊन वाढत जातात.
हां, म्हणजे एक असं लावायला काय हरकत नाही आहे आधी, ॲटलीस्ट एक दोन लावायला.
हो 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 हो. हा, एक दोन लावू शकतो किंवा काही शेतकऱ्यांनी जरी लागवड केली तरी पण आता केळ्याचा भाव पण चांगले मिळत आहेत ना, जरी लागवड केली तरी पण अं, चालू शकतो.
हां, ही पण मोठीच केळी आहेत ना पण, म्हणजे याच्यामध्ये वेलची केळीमध्ये आपल्याकडे नाही ना आपल्याकडे.
हो हो हो. वेलचीमध्ये नाही. नाही नाही नाही.
ओके, आता हे काय आहे?
हे सगळं पायसेस मध्ये आहे. अं, लवंग आहे, ऑल पाईस आहे, बुशमिरी आहे, अं, हे दा- जायफळ आहे, अं, ती म- हे आहे, अं, वेलची आहे, दालचिनी आहे.
हां, बुशमिरी आहे. हां, ओके. हां, आणि हे आता इकडे?
हे दालचिनी.
अच्छा, आणि हा परत आंबा आला काय आता इथे?
न- हा थोडासा म्हणजे वेगळी व्हरायटी आहे, सोनपरी म्हणून ते आहे.
हां हां
हा हिंग आहे, हिंगाची झाड आहे.
हां ओके.
ही कोकम आहे.
हां,
तिथे जे आपण आता मोठे अं, कोकम आलेले आपण दाखवले ना, हा सेमच सेमच.
ते आणि हे सेम आहेत?
ही त्याच्यामध्ये छोटी झाड आहे.
हां. अच्छा, ही जाऊ छोटे छोटे.
हो, छोटी झाड.
पण मग त्यांना तर एवढे लवकर रतांबे लागलेले, मग ह्यांना पण लागणार तेवढेच?
हो, ह्यांना पण लागणार ना लावल्यानंतर.
सो तुम्ही बघू शकता इथे आपला आता परत आंबा आहे का?
हम्म. हा अ, तो तिथे आपण दाखवला ना हे वाला बारमाही, तो आहे तो.
हां, ओके. सो हा बारमाही आंबा आहे. ही पण जरा मोठी झाडं दिसतात.
हा, पायरीची मोठी झाड आहे ती.
अच्छा, ही पायरीची मोठी झाडं आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हा इथे शेवगा आहे ना आता?
हा हा शेवगा, बारमाही शेवगा आहे आहे हा.
हां,
म्हणजे सहाव्या महिन्यात शेंग तयार होते.
अच्छा, ओके.
हम्म.
सो बघू शकता, शेवगा बघू शकता. आणि हा इकडे होता.
अ, हे अ, आंबाडी म्हणून आहे.
हां, अच्छा, हां हां, अंबाडी अंबाडी.
आंबाडी आहे, रामभूतान आहे.
हां, ते म्हणजे आंबट असतं ना जरा.
हा आंबाडी, गोड आंबाडी. हे गोड आंबाडी आहे.
अच्छा, हे गोड आंबाडी आहे.
हा, ते आपण आंबाडी कसं ते खारा खाऱ्या ह्याच्यात मध्ये घालतो ना, ते वेगळं.
ओके, हां, अच्छा, ते वेगळं आहे.
हे गोड आंबाडी आहे.
ओके.
हा, हे मोसंबी आहे, हे रामभूतान आहे, हे रामभूतान आहे.
आणि हे सगळं आंबाडीच आहे. अच्छा, हां हां हां, राईट राईट.
रामभूतान म्हणून येतं ना, ते आहे ते.
हे बघा, हे रामबोधन.
हे आबू अबुयू म्हणून आहे, फळ येतं अबुयू म्हणून.
हां
आव्याकडू आहे.
हां, अवाकाडो कुठे आहे?
तशी वेगवेगळ्या सगळ्या प्रकारची फळ.
अच्छा, ओके, तिकडे बघा अवाकाडो पण आहे.
हवे.
हां, आणि बाकी इकडे सगळं आपलं कढीपत्ता वगैरे, छोटी छोटी झाडं जर घराच्या आजूबाजूला तुम्ही लावू शकता शोभेची, इथे ते तिथे येऊन तुम्ही इथे बघू शकता.
हा, कढीपत्ता वगैरे छोटी छोटी आहे झाड आहे, हो आहे. हा. हम्म हम्म.
सो बरीच व्हरायटी आहे. ओके, तर आता काकूंनी सांगितलं आहे, दाखवलं आहे, तर आता आम्ही पण आमची शॉपिंग चालू करतो. काकू धन्यवाद एवढा वेळ दिल्याबद्दल. ओके, आता आम्ही पण आमची शॉपिंग करतो आणि नंतर मग घरी गेल्यावरती तुम्हाला फोटो पाठवतो.
नक्की.
ओके, झाडं लावल्यानंतर मग.
ओके.
ओके, तर या, चला. सो फायनली आता घरी आलो आहे आणि दुसरा दिवस आणि आणि जरा आपली आता झाडं ठेवलेली आहेत. आता सकाळी सकाळी मस्त पाणी दिलं आहे आणि जरा झाडं दाखवतो. सो बघा, इथे सगळी ना आपली फुलझाडं ठेवलेली आहेत. ओके, छोटी मोठी. ओके, आणि यावेळी आम्ही बोगनवेल मोठ्या प्रमाणात आणली आहे. म्हणजे कसं आमच्याकडे गडगा आहे ना, तर गडग्यावरती मस्तपैकी बोगनवेल सोडता येईल आणि मस्तपैकी छान डेकोरेशन करता येईल. आणि बाकी इथे सगळी मोठी झाडं ठेवलेली आहेत. तर याच्यामध्ये आंबा आहे. ओके, सो त्याच्याशिवाय म्हणजे वेगवेगळे आंबे आहेत. हापूस आंबा पण आहे, थोडे पायर पण आहे, नारळ पण आहेत ऑफकोर्स. ओके, कारण नारळ तर आपल्याला लावायचे आहेत. ओके, आता हे थर्ड जनरेशन नारळ असतील, म्हणजे जिजींनी लावलेलं नारळ, पप्पांनी नाना काकांनी लावलेलं नारळ आणि आता हे आपण लावणार ते. मला असं वाटतं एक दोन तीन चार पाच सहा सात नारळ तरी आपण आणलेले आहेत. ओके, त्याच्याशिवाय अजून इथे पायर आहे, तो हापूस होता. त्यानंतर इकडे जांभळ आहे. ओके, त्यानंतर मग अजून बरंच आहे, पपई वगैरे, पेरू आहेत दोन. ओके, रतांबा आहे एक याच्यामध्ये. सो अशी बरीच झाडं आहेत. ओके, सो आता ही झाडं लावायची आहेत आणि ती लावणं म्हणजे टास्क आहे, पण ठीक आहे, लावूच आपण ती. आणि उद्या जरा वाढदिवस पण आहे, तर उद्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आपण काही झाडं उद्याच लावू. बाकीचे आपण झाडं बघूया कशी कशी वेळ मिळेल तसं लावत राहू. पण आता तरी मी निघतोय मालवणला जायला. सो तुम्ही पण श्री समर्थ नर्सरी मग शिरगाव येथून मस्तपैकी आपली तुमची घरासाईडच्या आजूबाजूला लागणारी जी झाडं आहेत तर ती पण तुम्ही घेऊ शकता. किंवा म्हणजे तुम्हाला बागेसाठी म्हणजे हापूस आंब्याचं तुम्हाला प्लांटेशन करायचं आहे, काजूचं प्लांटेशन करायचं आहे, फणसाचं प्लांटेशन करायचं आहे, तरी मुबलक प्रमाणात तिथे झाडं अवेलेबल आहेत. तर तिथे जाऊन तुम्ही ती झाडं विकत घेऊ शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.